मी पाहिलं नाही, त्या बाबतीत मला कुठली कल्पना देखील नाही. मला जबाबदारी बारामती लोकसभेची आहे आणि आज या ठिकाणी बीडमध्ये आलो आहे, ती कुठली जबाबदारी नाही, तर ज्या परिवारानं मला माझ्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये साथ दिली, त्या परिवारातल्या ताईंचा अर्ज भरण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. मला त्याचा एक आनंद आहे.
ताई म्हणतायत जात काढली जाते निवडणुकीमध्ये विरोधकांकडनं.
नाही बघा, मी मगाशी पण आपल्याला सांगितलं की स्वर्गीय मुंडे साहेब असतील, धनुदादा असेल किंवा पंकजाताई आहे, यांनी कधी जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं नाही. कोण कुठल्या समाजाचा हे कधी पाहिलं नाही. माझ्यासारखा मराठा समाजाचा आमदार होत असताना, राजकीय कुठली पार्श्वभूमी नसताना स्वर्गीय साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही काम करणारी माणसं आहोत. पंकजाताईंनी रक्तामासाचा नसलो तरी एका भावाप्रमाणे सांभाळलं, त्यांनी ताकद दिली आणि आज बीड जिल्ह्यामध्ये कोणी जरांगे पाटलांचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करू पाहत असेल तर त्याला कुणी थारा देणार नाही. जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेतृत्व करतायत, समाजाच्या मागे ते खंबीरपणाने उभे आहेत, समाज देखील त्यांच्या मागे उभा आहे. परंतु त्यांनी कुणाला पाडा आणि कुणाला निवडून आणा अशा पद्धतीने सांगितले नाही. जाणीवपूर्वक काही मंडळी सोशल मीडियाच्या माध्यमातून, IT सेलच्या माध्यमातून जे काही राजकारण करू पाहतायत, ज्या कमेंट्स करतायत, यांना येणाऱ्या निवडणुकीतून नक्कीच धडा शिकेल, मला विश्वास आहे.
अमोल कोल्हेंचं एक विधान आलंय की.